नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व गटप्रवर्तक यांना माझा नमस्कार. तर ताईंनो, या अगोदर मी एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये मी सांगितलं होतं की ग्रॅज्युटी जी आहे याची मर्यादा जी आहे सरकारनं वाढवलेली आहे. केंद्र सरकारचं जो मर्यादा असते ग्रॅज्युटीची ती 25 लाखापर्यंतची असते आणि राज्य सरकारची या अगोदर 14 लाखापर्यंत होती, परंतु आता त्यामध्ये मंत्रिमंडळात निर्णय घेऊन ती 20 लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. ही न्यूज एकदम खरी आहे आणि बातमी एकदम खरी आहे, विश्वसनीय आहे आणि त्याबद्दल माझ्याकडे पेपर कटिंगसुद्धा आहे. आणि ही जी बातमी आहे, हा जो निर्णय घेतला होता मंत्रिमंडळात, तो निर्णय घेतला होता निवडणुकीच्या अगोदर, म्हणजे आता राज्यात ते लागू करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला ग्रॅज्युटीची जी मर्यादा आहे ते 20 लाखापर्यंत झालेली आहे. अगोदर 14 लाखापर्यंतच होती, परंतु आता 20 लाखापर्यंत झालेली आहे. म्हणजे जो कोणी सरकारी कर्मचारी असेल तो निवृत्त झाल्यानंतर त्याला ग्रॅज्युटीची जी रक्कम असते ती त्याला 20 लाखापर्यंतसुद्धा मिळू शकते. या अगोदर ती 14 लाखापर्यंतच होती, म्हणजे तुम्ही जर रिटायर्ड झाले तर मग तुम्हाला जे ग्रॅज्युटी असते ते 14 लाखापर्यंतच मिळायची, परंतु आता त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे राज्य शासनाने आणि त्यामध्ये आता 20 लाखापर्यंतची ग्रॅज्युटीची मर्यादा केलेली आहे. म्हणजे आता तुम्ही जर रिटायर्ड झाले तर मग तुम्हाला आता 20 लाखापर्यंत ग्रॅज्युटी मिळू शकणार. परंतु ज्या अंगणवाडी ताई आहेत, मदतनीस ताई आहेत, मला एक कमेंट आली की हे खोटे आणि बोगस बातमी देऊ नका. तर बोगस नाही आहे, खोटी बातमी नाही आहे, खरी बातमी आहे. तुम्ही ज्यावेळेस आता सरकारी तुम्हाला नियमानुसार सरकारी कर्मचारी करणार, त्यानंतर तुम्ही जेव्हा रिटायर्ड होणार त्यावेळेस मग तुम्हाला ही जी ग्रॅज्युटी आहे ती 20 लाखापर्यंतसुद्धा मिळू शकते, यात कुठलीही शंका नाही आहे. तर याबाबतची खबरदारी घ्या, कारण की मी खोटी न्यूज कधीही आपल्या चॅनलवर टाकत नाही आहे. चला तर आपल्या या व्हिडिओला सुरुवात करू. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई, आशा कार्यकर्ता ताई, तसेच गट प्रवर्तक ताई, तसेच लाडक्या बहिणींसंबंधीचे सर्व जी बातम्या असतात, न्यूज असतात, त्याचबरोबर शासन निर्णय जे असतात, शासकीय योजनांसंबंधीचे जे व्हिडिओ असतात ते सर्व आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशनला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर ताईंनो तुम्ही बघू शकता, सोलापूर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या 3283 सेविका मदतनीस मानधनापासून वंचित होत्या. त्यांच्यासाठी 1,37,77,700 रुपयाचा निधी जिल्हा महिला बाल विकास कार्यालयाकडे जमा झालेला आहे. तुम्ही बघू शकता आता जे वंचित होते आतापर्यंत त्यांना जे प्रोत्साहनपर जे भत्ता होता, लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म त्यांनी भरलेले होते आणि त्यामध्ये सरकारने त्यांना 50 रुपये फॉर्म प्रति याप्रमाणे त्यांना कबूल केले होते देण्याचे, परंतु ते अजूनही त्यांना मिळालेले नव्हते. परंतु आता ही जी आर्टिकल आहे, या आर्टिकलमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आता ते निधी जमा झालेला आहे आणि किती निधी जमा झालेला आहे तर 1,37,77,700 रुपयांचा निधी हा जमा झालेला आहे जिल्हा व महिला व बाल विकास कार्यालयाकडे. तर सोलापूरची न्यूज आहे आणि तुम्ही बघू शकता की खूप दिवसापासून याची वाट अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई ह्या करत होत्या, तर त्यांच्यासाठी आता ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे, आनंदाची बातमी आलेली आहे. तर लवकरच हा GR माझ्यापर्यंत आला तर मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देणार आहे. GR हे शासन निर्णय जे असतात हे शासनाचे ओरिजिनल GR असतात, त्यावर कुठलीही शंका कुशंका करू नका, कारण की जे GR असतात ते ओरिजिनल असतात आणि माझ्या चॅनलवर मी GR जे असतात, जे नवीन शासन आदेश असतात ते मी ओरिजिनलच टाकत असतो. चला तर पुढे व्हिडिओमध्ये बघू. तर पहा, लवकरच अंगणवाडी सेविका मदतनीसताई यांच्या खात्यावर मानधन जमा होणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरलेल्या सेविका मदतनीसांचा प्रत्येक अर्जाला 50 रुपये मानधन देण्याची घोषणा सरकारने केली होती. मात्र अर्ज भरून जवळपास 5 महिन्यांचा कालावधी पूर्ण झाला होता, तरीही अंगणवाडी सेविका मदतनीस मानधन मिळत नसल्याने सेविकांनी संताप व्यक्त केला होता. त्याची दखल घेत शासनाने मानधनाची रक्कम जमा केली आहे. म्हणजे जे 50 रुपये प्रतिप्रमाणे जे फॉर्मप्रमाणे तुम्हाला जे प्रोत्साहनपर राशी किंवा निधी तुम्हाला मिळायचा होता तो अजून मिळाला नव्हता, परंतु आता तो जमा करण्यात आलेला आहे आणि लवकरच तुमच्या खात्यामध्ये तो वर्ग केला जाणार आहे. तर पहा, जिल्ह्यातील 3079 अंगणवाडी सेविका आणि 204 मदतनीसांनी एकूण 2,79,438 अर्ज लाडक्या बहिणींचे भरले होते. त्यातील 2,75,554 अर्ज महिला बाल कल्याण विभागाकडे प्राप्त झाले होते. त्याचे मानधन अंगणवाडी सेविकांना मिळावे यासाठी जिल्हा परिषदेच्या महिला व बाल कल्याण विभागाने शासनाकडे 1,37,77,700 रुपयांच्या निधीची मागणी केली होती. त्यानुसार जिल्हा महिला बाल विकास कार्यालयास निधी प्राप्त झाला आहे. हा निधी अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यात वर्ग करण्याची कार्यवाही सुरू करण्यात आली असून लवकरच सेविकांच्या खात्यावर निधी जमा होणार आहे. प्रसाद मिरकले, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सोलापूर. तर 3000 अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहिणींचे अर्ज भरले आहेत. त्यासाठी 1 कोटी 37 लाखाचा निधीची मागणी केली होती. तसा प्रस्ताव शासनाकडे पाठवले होते. त्यानुसार निधी जमा झाला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या खात्यावर हे मानधन लवकरात लवकर आता वर्ग केले जाणार आहे, त्यांच्या खात्यावर टाकण्यात आले आहे, असे म्हटले आहे की प्रसाद मिरकले जे जिल्हा कार्यक्रम अधिकारी आहेत जिल्हा परिषद सोलापूरचे यांनी म्हटले आहे. तर सोलापूर जिल्ह्यासाठी हा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. तर लवकरच आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा हा निधी उपलब्ध होणार आहे आणि तसा शासन आदेशसुद्धा आलेला असेल आणि आला तर लवकरात लवकर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, अगोदरच काही दिवस अगोदरच मी एक व्हिडिओ टाकला होता ज्यामध्ये की अंगणवाडी सेविकांच्या अमरावतीमध्ये खूप मोठे धरणे आंदोलन झाले आहे एक दिवसीय, आणि त्यामध्ये त्यांनी सांगितले आहे की आम्हाला जे मातृत्व वंदना योजनेचे जे तुम्ही काम करायला दिले आहे आता शासनाने ते आम्ही करणार नाही आहोत, असा स्पष्ट नकार त्यांनी तिथं दिलेला आहे. कारण की लाडक्या बहीण योजनेचे आम्ही जे फॉर्म भरले होते ते 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे आम्हाला अजूनही त्याचं जे प्रोत्साहन राशी आहे ते मिळालेली नाही आहे आणि आम्हाला दुसरे काम तुम्ही आणखीन आमच्यावर थोपवले आहे तर आम्ही ते मुळीच करणार नाही, असं त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे. जोपर्यंत आम्हाला प्रोत्साहनपर राशी जे आम्हाला लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरून 50 रुपये प्रतिप्रमाणे ते आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत आम्ही हे शासनाचे कुठलंही काम करणार नाही, असं त्यांनी त्यामध्ये सांगितले होतं. तर शासनालासुद्धा याची माहिती आहे आणि म्हणूनच हा जो निर्णय त्यांनी घेतला आहे आणि जे पैसे आहेत ते वर्ग करण्यात आलेले आहेत. तर असा आदेश वरून आलेला आहे आणि लवकरच संपूर्ण जिल्ह्यांमध्ये सुद्धा हे जे पैसे आहेत प्रोत्साहन राशीचे 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे लाडक्या बहीण योजनेचे तुम्ही जे फॉर्म भरले होते तर त्याचे पैसे आता तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहेत. तर या बातमीमुळे आता अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आनंद दिसून येणार आहे, कारण की आता खूप दिवसापासून 4-5 महिन्यापासून त्या वाट बघत होते या प्रोत्साहन राशीची, तर ते आता त्यांना मिळणार आहे. कारण की आता त्यांच्यावर सरकार वेळोवेळी अलग अलग कामं जी आहेत शासनाची ती थोपवत असतात आणि परंतु त्याचा प्रोत्साहन राशी जी असते ते त्यांना लवकरात लवकर देत नाही. परंतु लाडक्या बहिणीचे 7 ते 8 हप्ते त्यांना दिलेले आहेत, त्यांचे पैसे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहे, करोडो रुपये त्यांच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. परंतु अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना मात्र उपेक्षितच ठेवले होते. परंतु आता ते पैसेसुद्धा त्यांनी वर्ग करण्यास सुरुवात केलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये ते पैसे आलेले आहेत, परंतु आता सर्वच जिल्ह्यांमध्ये आता ते पैसे येणार आहेत. जसे ही बातमी आमच्यासमोर येणार, आमच्याकडे येणार आणि जो GR येणार तो आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देणार आहोत. तर ही खूप मोठी बातमी अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी आहे. तुम्हाला जर या निधीचे पैसे आले, समजा जर प्रोत्साहन राशी जे लाडक्या बहीण योजनेचे फॉर्म भरले त्याचेच पैसे जर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये आले तर नक्की कमेंटमध्ये करून सांगा, कमेंटमध्ये सांगा, म्हणजे दुसऱ्या सेविकाताई, मदतनीसताई यांनासुद्धा ते त्यांना माहीत पडेल आणि त्यांच्या जिल्ह्यामध्ये जर त्यांचे पैसे आले तर त्यांनासुद्धा माहीत पडेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.